माझे नाव अश्विनी सुधीर कोळगे, राहणार रुईभर, तालुका जिल्हा धाराशिव. स्टॉलचे नाव साक्षी nilagaa rice.
हं. काय वैशिष्ट्य निलंगा राईसचं?
वैशिष्ट्य काही नाही, उगं स्टॉल इथं आला लेडीज क्लबला, त्यांनी एक एन्जॉय म्हणून ट तो स्टॉल टाकला होता आम्ही, पण त्यांनी भरपूर सुविधा केल्या अर्चनाताईंनी.
हं. हं.
कस्टमर पण भरपूर आले, आम्ही व्हरायटी पण दिली आणि <clears throat> मला बाहेर जायची सवय नव्हती, पण त्यांनी हिरकणी बुरुज टाकला, त्यामुळे असं वाटलं की काहीतरी करावं म्हणून आम्ही सा सहज स्टॉल टाकला होता, पण त्यांचा त्यांनी कार्यक्रम ठेवल्यामुळे आम्हाला चांगला प्रतिसाद भेटला.
हं. किती तीन दिवसात किती व्यवसाय झाला?
तीन दिवसात आमचा सत्तावीस हजार रुपये व्यवसाय, ह्याच्या आधी कुठेही नाही, आम्ही फर्स्ट टाईम केलं आहे.
हं. हं. अ, निलंगा राईसमध्ये काय स्पेशल आहे बरं?
स्पेशल काय नाही, टेस्ट आहे.
हं.
आम्हाला आनंद, पैसे मिळावा म्हणून आनंद नाही झाला, पण आम्हाला सगळ्यांनी आले, स सगळ्यांनी चांगलं म्हणलं, टेस्ट चांगली म्हणली. आम्ही कधीच आलो नव्हतो, ताईंनी आम्हाला इथं येण्याची सवलत दिली, अगर एक चान्स दिला, त्याबद्दल आम्हाला जास्त आनंद झाला. त्यामुळे आम्ही आनंदी असल्यामुळं आम्हाला भरभराटी जास्त भरभराटी जास्त झाली. यानंतर ताईंनी जर दिली इथून पुढे संधी तर टाकू, दुसरीकडे आम्ही जाऊ शकत नाही. मग हे महिलांचा आहे म्हणून इथं आलो आम्ही. इथं इथं येऊन अगदी छान वाटते. आणि आणखी आम्ही एकटेच नव्हतं तर ताईंनी एकशे तीस स्टॉल म्हणजे एकशे तीस महिला महिलांना जागृत केले. महिलांसाठी काहीतरी करून दिले. महिलांना घरात बसून राह राहणाऱ्या महिलांना काही कळत नव्हतं. मी इथं आल्यानंतर एकूण एकाचं बघून जास्त आनंद व्हायला लागला आहे. त्यांनी त्यांचा त्यांच्या मनातला आत्मसन्मान बाहेर आला आहे. Thank you.